11 खेळाडू, एक राष्ट्र आणि स्वप्न, जे 40 वर्षांपासून भारतातील प्रत्येक क्रिकेटप्रेमीच्या मनात धगधगत होतं. 2 नोव्हेंबर 2025 हा दिवस इतिहासात कोरला गेला, कारण या दिवशी भारतीय महिला क्रिकेट संघानं केलं असं काही जे अजूनपर्यंत कोणीही केलं नव्हतं. होय, भारत झाला वर्ल्ड कप चॅम्पियन. पण हा विजय सोपा नव्हता. या विजयामागे होती घाम, अश्रू आणि अपार जिद्दीची कहाणी. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. नवी मुंबईचा डॉक्टर DY Patil stadium, सकाळची वेळ, स्टेडियम खचाखच भरलेलं. प्रत्येक कोपऱ्यात फडकतंय केशरी झेंडा आणि गाजतंय एकच नाव, भारत भारत. कॅप्टन हरमनप्रीत कौर टॉससाठी उतरते. समोर दक्षिण आफ्रिकेची कप्तान लॉरा वुलवाईट. कॅमेऱ्याच्या फ्लॅशमध्ये दिसते शफाली वर्मा आणि स्मृती मंधाना, दोन तरुण पण अनुभवी ओपनर्स. दोघींच्या डोळ्यांमध्ये एकच जिद्द, आज इतिहास लिहायचा आहे. पहिल्या काही षटकात आफ्रिकेच्या बॉलर्सनं टाईट लाईन ठेवली. स्मृती मंधानाला काही वेळा बॉल बीट झाला, पण ती स्थिर राहिली. दुसऱ्या बाजूला शफाली एकदम आक्रमक मूडमध्ये. तिचा पहिला चौकार, मग दुसरा आणि मग सहावा ओव्हर. आफ्रिकन बॉलर नदीने डी क्लार्कवर तिनं फटका मारला, जो सरळ बाउंड्रीच्या बाहेर गेला, सिक्स. स्टेडियममधील आवाज इतका प्रचंड झाला की समालोचकही काही क्षण गप्प राहिले. 15 ओव्हरपर्यंत भारताचा स्कोअर 90 वर 0 झाला. पण मग एका मिसकम्युनिकेशनमध्ये स्मृती रनआउट झाली 45 धावांवर. स्टेडियममध्ये थोडा शांततेचा क्षण, पण शफाली म्हणाली, "घाबरू नको दीदी, आज आपल्याला 300 पार करायचा आहे." शफाली 87 धावांवर आफ्रिकन बॉलरने झेल बाहेर काढली. पण नंतर मैदानावर आली दीप्ती शर्मा, भारताची ऑलराऊंड क्वीन. ती आली आणि वातावरण बदललं. तिने सुरुवातीपासूनच शॉट निवडून खेळला, कधी ड्राईव्ह, कधी स्वीप आणि कधी फक्त एका सिंगलवर स्ट्राईक रोटेशन. भारताने शेवटी 50 ओव्हरमध्ये 298 वर 7 असा दमदार स्कोर उभारला. दीप्तीने केली 58 धावा आणि शेवटच्या काही चेंडूंवर हरमनप्रीतने 34 चेंडूत 45 ठोकले. आता दक्षिण आफ्रिकेचं लक्ष 299 धावा. त्यांच्याकडे होती लॉरा वुलवाईट, जी फॉर्मात होती, पण भारतीय गोलंदाज आज वेगळ्या मूडमध्ये होता. पहिल्याच ओव्हरमध्ये रेणुका ठाकूरने दिला झटका. साऊथ आफ्रिकेची ओपनर सानी मीज मिनिटात बाद. पण लॉरा वुलवाईट थांबणारी नव्हती. एक एक फटका आणि स्कोरबोर्ड हलू लागलं. 20 ओव्हरमध्ये स्कोर 105 वर 2. मग कप्तान हरमनप्रीतनं बॉल दिला दीप्ती शर्माला. ती आली आणि पहिल्याच ओव्हरमध्ये चमत्कार केला. तिने घेतला डेंगिसे कायाचा विकेट आणि लगेच पुढच्या ओव्हरमध्ये आणखी एक. साऊथ आफ्रिकेचा मोर्चा मंदावला. लॉरा लढत राहिली, पण तिला साथ मिळाली नाही. दीप्तीने शेवटी 5 वर 39 अशी स्वप्नवत कामगिरी केली. लॉराने 101 धावा केल्या, पण विजयांपासून त्यांना दूरच ठेवलं. 45.3 ओव्हर, आफ्रिका 246 धावांवर ऑल आउट. भारत विजयाच्या जल्लोषात बुडून गेला. हरमनप्रीत कौर मैदानावर गुडघ्यावर बसली, डोळ्यात अश्रू. शफाली आणि दीप्तीने तिला उचललं आणि सगळ्या मुली एकमेकींच्या मिठीत. भारताचा पहिला महिला विश्वविजेता संघ.
त्या रात्री मुंबईच्या आकाशात फटाके फोडत होते. लोकांच्या घरांमधून "विजयी विश्व तिरंगा प्यारा" हे गाणं घुमत होतं. ही फक्त एक स्पर्धा नव्हती, ही होती त्या मुलींची लढाई, ज्यांनी तुमचं काय चालतंय हे ऐकत ऐकत स्वतःचं अस्तित्व घडवलं. दीप्ती शर्मा, जिच्या हातात क्रिकेट बॅट येण्याआधी तिच्या घरात फक्त स्वयंपाकघर होतं. शेफाली वर्मा, जिला शाळेत मुलांबरोबर खेळू दिलं जात नव्हतं. हरमनप्रीत कौर, जिला पंजाबमधल्या छोट्या गावातून वर्ल्ड कप पर्यंत पोहोचायचं स्वप्न होतं. या सगळ्यांनी एकत्र येऊन दाखवलं, स्वप्न बघायला हरकत नाही, पण ते पूर्ण करायला धैर्य लागतं. स्टेडियमवर पुरस्कार वितरण समारंभ सुरू झाला. बीसीसीआय अध्यक्ष जय शाह म्हणाले, ही केवळ भारताची नव्हे तर प्रत्येक भारतीय मुलीची जिद्दीची जिंक आहे. भारताला देण्यात आलं 51 कोटींचं पारितोषिक. Deepti Sharma player of the tournament, Shafali Verma player of the match. कधी वाटलं नव्हतं की भारतीय महिलांचा झेंडा वर्ल्ड कपच्या ट्रॉफीवर फडकताना दिसेल, पण त्यांनी दाखवून दिलं की जेव्हा निश्चय आणि मेहनत एकत्र येतात, तेव्हा अशक्य हा शब्द हरतो आणि भारत जिंकतो. अशाच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.